इकडे लक्ष द्या सर्वांनी ही पुंडलिकाला दिलेली मीठ आहे मिठेवा देव उभे हो आहे मुक्ती केली एक दासी होती तिला आपल्या रूपाचा गर्व झाला होता जेव्हा ती देवाच्या दर्शन झाली तेव्हा देवाने तिच्या व्यक्षण अधिकृत घेतलेले जेव्हा तिने आपल्या हात देवाच्या पायावर ऐकवले तेव्हाही गोठतलेली जागा आहे ही कृष्णावताराला कोकणच उरे राखायची काठी आहे हा पिताबास आहे हा वास्तिव्याला कचोड आहे डाव्या हातात शांत आहे उजव्या हातात कमळपुष्प आहे हे ब्रम्हदेवाने जन्म घेतलेली जागा आहे हे अर्धांगिरी रुपेन स्थान आहे हे मृगलांचन आहे हा कौस्तुभणी हे मकर कुंडल आहे आणि शिवाकार मस्तक आहे